Everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही पण मस्त आणि मजेतच असणार. सकाळी सकाळी क्लिनिंग करायला घेतली, म्हणजे घरातले सर्व कामं जी होती ती माझे आवरून झालेले होते. फक्त मला एवढं काम हे फक्त करून घ्यायचं होतं, कारण इथं पण खूप जास्त धूळ झालेली होती आणि एवढा कोपरा मात्र आवरायचा राहिला होता. सगळीकडे आता फराळाची असू दे किंवा मग कोणत्या गोष्टीची असू दे, आता हीच लगबग सगळ्या बायकांची चालूच आहे, तशीच माझी पण चालू आहे. आम्ही पण आज करणार आहोत म्हणजे फराळ, जे जे जमेल तसं तसं आज आम्ही करणार आहोत. ते मात्र फक्त दसऱ्यापासून मी क्लिनिंग केलेली होती आणि खिडकी असल्यामुळे इतकी धूळ येतं कायच सांगू. चला म्हटलं एवढाच कोपरा आवरून घेऊया. आणि हा टिश्यू जेव्हापासून माझ्याकडे आला तेव्हापासून माझं इतकं काम सोपं झालं, म्हणजे एक टिश्यूने सगळी जी काही धूळ असते ती मी एकदम क्लीन करून घेत असते. एक आर्टिफिशियल फ्लॉवर होतं माझ्याकडे, ते खिडकीमध्ये तिकडेच राहिलं होतं. चला म्हटलं याला पण इकडे ठेवून घेऊया आणि थोडीशी धूळ आहे त्याच्यावरती पण पुसून घेऊया. या फ्रेम वगैरे जर आपण 15 दिवसातून म्हणा 8 दिवसातून जर पुसले नाही तर त्याच्यावर अशी बारीक बारीक धूळ बसते आणि थोडं थोडंसं जाडं पण तयार होतं. चला म्हटलं तिथं पण क्लीन करून घेऊया. मला कधी कधी असं वाटतं की अजिबात धूळ नाही, पण जेव्हा आपण धूळ वगैरे क्लीन करतो तेव्हा इतकी धूळ जी असे टिश्यूला चिपकून येते आणि तेव्हा आपल्याला कळतं अरे हो खरंच इथं खूप जास्त धूळ आहे. आणि असे जे कोपरे असतात त्यात तर खूप जास्त असे बारीक बारीक कातण्या वगैरे काही असं जमाच होत असतं. त्यानंतर हा जो वॉल शेप आहे तो पण मला क्लीन करून घ्यायचा होता आणि काही वॉल हँगिंग होते ते मी दोन वापरायला काढून घेतले होते. चला म्हटलं इथं काहीतरी लावून घेऊया, इथं पण खूप छान दिसतं ते, त्यासाठी मी दोन असे वॉल हँगिंग पण ॲड करून घेतले आणि मस्त तिथं लावून घेतले. त्यातले सर्व कामं झाल्यानंतर मी माझा हा जो कोपरा होता तो आवरायला घेतला होता, म्हणजे रूमचे जे काही छोटे मोठे कोपरे होते. आज माझी अजिबात इच्छा नव्हती व्हिडिओ शूट वगैरे करायची, पण स्वतःला क्रिएट केलं की चल उठ, तुझे तुझ्या कामांना लाग आणि तुझं शूट जे आहे ते कंप्लीट कर. कारण एक दिवस जरी आपला वाया गेला तरी असं वाटतं की आज आपण काहीच केलं नाही. आणि कधी कधी असं होतं म्हणजे एक दिवस मी दुकानात असते, एक दिवस घरी असते, मग तो एक दिवस माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतो. आणि त्या दिवशी माझं जे काही मला शूट वगैरे म्हणजे daily vlog असेल काही मग होल व्हिडिओ असेल तेव्हा मी आज ना मला नाश्त्यामध्ये पण काहीच करायची इच्छा नव्हती, त्यासाठी मी एक ॲपल कट केला आणि तेच खाणार होते. भूक पण लागली होती मला. रोज माझा daily रुटीनमध्ये मी एकतरी फळ ॲड करते आणि ते खातेच, म्हणजे दिवसातून एकदा तरी आपण आपल्या शरीरासाठी एक काहीतरी फळ किंवा असू दे मग काहीतरी वस्तू आपण खायलाच पाहिजे. तर आम्ही दुपारून चिवडा करणार होतो, म्हणजे जे जे करता येईल ते ते आम्ही करणार होतो. त्यानंतर मग एकीकडे कढीपत्ता सोलून घेतला, त्यानंतर लसूण छान असा ठेचून घेतला. तर चिवड्यामध्ये लसूण टाकला की अजून छान असा स्वाद येतो. तेवढ्यातच अहोंना भूक लागली होती, त्यांना मी भेळ करून देणार होते. जेवण वगैरे झालेलं होतं, फक्त अहोंसाठी आणि पप्पांसाठी मला भेळ करायची होती, कारण खाली आमच्या दुकानाचे पण शेवच करणं चालू होतं. तेवढ्यातच मग आम्ही शेंगा वगैरे फोडायला घेतलेलं होतं तेवढ्या वेळेत, कारण आम्हाला हा सगळा सामान आमच्या वाड्यात करायचं होतं, म्हणजे जिथं सर्व काही आमची शेव वगैरे होते ते मी तुम्हाला दाखवेलच. तर आम्ही दरवर्षी म्हणजे उन्हाळ्यात 40-50 किलो जे शेंगा असतात ते आम्ही भरतो, कारण बाहेरचे आणण्यापेक्षा मग आम्ही घरीच भरतो आणि जसं जसं लागलं तसं फोडून घेतो. इथं आमच्या चिवड्यासाठीच एवढे शेंगदाणे फोडायचं काम चालू होतं. आमच्याकडे शेंगांना भुईमुगच्या शेंगा असं म्हणतात आणि म्हणजे बाहेरचे घेण्यापेक्षा त्यांची चव वेगळी आणि हे जे घरी आपण घेतो यांची चव काहीतरी वेगळीच असं, म्हणजे खूप जास्त असा फरक असतो. शेंगा फोडत होतो तोपर्यंत आईने इकडे साखर असते ती बारीक करून घेतलेली होती, म्हणजे पिठी साखर, कारण आम्हाला करायचे होते शंकरपाळी, त्यासाठी एवढं प्रिपरेशनचं काम चालू होतं. एक एक वाटीचा माप घेतलेला होता, त्यामध्ये मग त्यांनी अगोदर साखर टाकली, त्यानंतर त्यात दूध टाकलं, म्हणजे ती जी साखर असते थोडीफार ती विरघळून जात असते. त्यांचं इकडे तेच प्रिपरेशन चालू होतं. एक वाटी साखर घेतली होती, एक वाटी तूप घेतलं, एक वाटी दूध घेतलं आणि असं मिक्स करायचं इकडे काम चालू होतं. आणि त्यानंतर त्यात जेवढा मैदा बसेल तेवढा मैदा टाकायचा होता, कारण आम्ही म्हणजे घरात जास्त मेंबर असला की मग जास्त सामान असा करावा लागतो. मी आईंना मैदा टाकायचं मदत करत होती, म्हणजे ते एकीकडे मळत होते आणि मी एकीकडे त्यांना मैदा वगैरे टाकून देत होते आणि आम्ही पण बघत होतो, कारण ही आमची तिसरी दिवाळी आहे. मागच्या गेल्या वर्षी तर आमची काही दिवाळी वगैरे साजरे झाले नाही, कारण आमच्या घरी तेव्हा दुःखाचं वातावरण होतं, त्यामुळे आम्ही एकही म्हणजे कोणता सण साजरा केला नव्हता एक वर्ष. गेल्या वर्षी तर आम्ही नवीन होतो, त्यानंतर मग दुसऱ्या वर्षी आमच्याकडे दुःखाचं वातावरण होतं, त्यानंतर मग आता तिसरं वर्ष आहे, तर आम्ही सगळं काही बघतोय आई कसं करत आहेत काय नाही, मग आम्ही नेक्स्ट टाईम आम्ही पण असंच करू. सो चला इथं आमचं पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे, म्हणजे पाणी न घालता म्हणजे सगळं काही दूध टाकलेलं होतं त्यात. आणि तसंच मग इकडे आईंनी शंकरपाळ्यासाठी छान असं मौसूद असं पीठ मळलेलं होतं. बाकीचे जे शंकरपाळे होते ते आम्ही बाकीचे तुपात तळलेले होते आणि ते पप्पांसाठी तळलेले होते आणि इकडे आमच्यासाठी तेलात आम्ही तळणार होतो. तर आम्ही खाली आमच्या वाड्यातच आलेलो होतो, कारण शेव वगैरे सगळी झालेली होती. त्यानंतर मग संध्याकाळी आम्हाला 6 वाजले होते खाली येण्यासाठी. तर इथंच आमची शेव वगैरे सगळं काय होतं आणि इकडे गॅस चालू होता म्हणून आम्ही खालीच आलेलो होतो सामान वगैरे करण्यासाठी. मी इकडे आईंना करून देत होतो आणि तिकडे आई तळायचं काम मात्र त्यांचं चालू होतं. आमचं तरी चालू होतं की आपण बाहेरून थोडा जो सामान आहे तो आणून घेऊया, घरी कशाला उगीच हे करायचं. तर आईचं असं होतं की आपण सगळं जे काय आहे ते घरीच करू, कारण ते लोकं कोणत्या तेलात तळतात कसं तळतात हे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे आम्ही घरी जे आहे ते सगळं करणार होतो. बुंदी, पापडी शेव, गाठी शेव सगळं काही घरीच करणार आहोत. फक्त आज हे 2 पदार्थ आमचे झालेले होते. आता उद्या आम्हाला चकली पण करायची आहे आणि अजून लाडू पण करायचे आणि मग बुंदी वगैरे जी आहे ती इथंच होणार आहे, ते मी तुम्हाला दाखवेलच. म्हणजे करताना तर नाही दाखवू शकत, पण जेव्हा कधी झाल्यानंतर जी रेडी होईल ते मी तुम्हाला दाखवू शकते. तर हा जो तुम्हाला वाडा दिसतो म्हणजे आम्ही याला वाडा म्हणतो, म्हणजे याच्या बाजूला असून 3 मोठे मोठे असे रूम आहेत, म्हणजे तिथं दुकानातलं सगळं सामान असेल किंवा मग अडगडीचं असेल सगळं तिथंच ठेवतो. म्हणजे एक रूम सेपरेट दुकानाची बेसनचे कट्टे असतील किंवा मग पोह्यांचे कट्टे असतील, मटकी असेल, ते एका रूममध्ये असते. बाकी दोन रूम जे आहेत ते त्याच्यात अडगळीचं सामान वगैरे ठेवतो. तुम्ही बघू शकता इथं आमचे शंकरपाळे वगैरे सगळं काही झालेलं होतं. आता चिवड्याचं इकडे आमचं प्रिपरेशन चालू होतं.